नमस्कार मित्रांनो, G Tech Marathiच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर हा व्हिडिओ थोडासा वेगळा असणार आहे. म्हणजे बँकाद्वारे आपल्या कस्टमरला, आपल्या बचत खातेदारांना एक व्यवहारासाठी, मोठमोठ्या व्यवहारासाठी हा चेक, हा चेकबुक हे दिलं जातं. सामान्यतः या यू पी आय किंवा आता आधुनिक जगामध्ये चेकचे महत्त्व हे चांगलेच आहे अजून, म्हणजे अजूनही अबाधित आहे. म्हणजे मोठा व्यवहार जर करायचा असेल तर आपण नॉर्मली हा चेकचा वापर करतो. आणि चेक म्हणजे काय, एक एक प्रकारचा पुरावा आपल्या आपल्या म्हणजे व्यवहाराचा हा असतो. तर ह्या जे चेक असतात हे किती प्रकारचे चेक असतात, तर हा त्या कोणत्या चेकचा कुठं उपयोग होऊ शकतो ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. एक महत्त्वाची एक उपयुक्त माहिती आपल्याला या व्हिडिओमार्फत मिळणार आहे. तर माझ्या माहितीनुसार जवळपास नऊ प्रकारचे चेक हे असतात जे बँक आपल्या कस्टमरला प्रोव्हाइड करत असतात. ते चेक कोणते आहे, त्याचा कोणता चेकचा कुठं वापर केला जातो आणि कधी वापर केला जातो, ते जी माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न करूया. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ हा शेअर करण्याचा नक्कीच प्रयत्न करा. तर चला करूया आजच्या व्हिडिओला सुरुवात. तर पहिला चेक आहे बॅरियर चेक. बॅरियर चेकवर ज्या व्यक्तीचं नाव लिहिलं असेल तर तोच व्यक्ती याचे पैसे हा काढू शकतो. बॅरियर चेकला पेबल टू बॅरियर चेक असे देखील म्हणतात. तर हा पहिला चेक आहे बॅरियर चेक. दुसरा चेक आहे ऑर्डर चेक. या चेकवर असं ऑर्डर नावाचा शब्द लिहिला असतो, म्हणजे ज्याचं ज्याला चेक द्यायचा आहे त्याच्यापुढे ऑर्डर असे नाव असे शब्द हा लिहिला असतो. याला पेबल टू ऑर्डर असा चेक देखील म्हटलं जातो. तर तिसरा चेक आहे हा क्रॉस चेक. क्रॉस केलेल्या चेकमध्ये चेक देणारा धनादेशाच्या कोपऱ्याच्या वरच्या बाजूला दोन समान रेषा हा काढतो. यावर अकाउंट पेई असे लिहिले असो किंवा नसो, हा चेक कुणीही सादर केला तरीही चेकमध्ये नाव असलेल्या व्यक्तीच्या खात्यात हा व्यवहार होतो. क्रॉस चेकचा फायदा असा आहे की त्यामुळे अनधिकृत व्यक्तीला पैसे दिले जाण्याचा धोका हा खूप कमी होतो. तर अशा प्रकारचा हा क्रॉस चेक असतो. चौथा चेक आहे ओपन चेक. ओपन चेकला कधीकधी अनक्रॉस केलेला चेक असं देखील म्हटलं जातं. ज्या चेकवर क्रॉस केलेलं नसते तो ओपन चेक श्रेणीअंतर्गत हा येतो. हा धनादेश संबंधित बँकेत सादर केला जाऊ शकतो. यामध्ये चेक सादर करणाऱ्या व्यक्तीला त्याच व्यक्तीला असे पैसे हे दिले जातात. दुसरा दुसरा चेक आहे हा पोस्ट डेटेड चेक. वास्तविक जारी केलेल्या तारखेपेक्षा नंतरच्या चेकला पोस्ट डेटेड चेक असे म्हणतात. हा धनादेश जारी केल्यानंतर तो संबंधित बँकेकडे सादर केला जाऊ शकतो, परंतु धनादेशावर दिलेल्या तारखेपर्यंत पैसे प्राप्तकर्त्याच्या खात्यातून हस्तांतरित केले जात नाहीत. तर अशा प्रकारचा हा पोस्ट डेटेड चेक असतो. पुढचा चेक आहे हा स्टेल चेक. याला मुदत संपलेला चेक असं देखील म्हटलं जातं. याद्वारे कोणतेही आर्थिक व्यवहार होत नाही. याचा अवधी सुरुवातीला सहा महिने होता, पण तो आता कमी करून तीन महिन्यापर्यंत कमी करण्यात आलेला आहे. पुढचा चेक आहे हा प्रवासी चेक. हा चेक सर्वत्र स्वीकृत चलनाच्या समतुल्य मानला जातो. प्रवासी चेक जवळजवळ सर्वत्र उपलब्ध असून विविध किमतीत येतात. या ठिकाणावरून दुसऱ्या एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी पेमेंट करण्यासाठी बँकेने दिलेला हा धनादेश आहे. ट्रॅव्हलर्स चेकची कार्यपालता तारीख नसते आणि ते तुमच्या पुढच्या प्रवासादरम्यान देखील वापरले जाऊ शकतात. तुम्ही तुमच्या सहलीवरून परतल्यानंतर तुमच्याकडे ते रेडीम करण्याचा पर्याय देखील हा असतो. पुढचा चेक आहे हा सेल्फ चेक. जेव्हा एखादी व्यक्ती स्वतःला चेक जारी करते तेव्हा त्याला सेल्फ चेक म्हणतात. यामध्ये नावाच्या कॉलममध्ये सेल्फ असा शब्द लिहिला असतो. जेव्हा खातेदाराला स्वतःच्या बँके बँक म्हणजे स्वतःच्या व्यवहारासाठी बँकेतून रोख रक्कम काढायची असते त्यावेळी याचा उपयोग हा होतो. पुढचा चेक आहे तो बँकर चेक. बँकरचा धनादेश हा बँकेने खातेदाराच्या वतीने जारी केलेला धनादेश आहे. आदेशाने निश्चित केलेली रक्कम त्याच्या शहरातील दुसऱ्या व्यक्तीला देण्यासाठी या चेकचा हा वापर केला जातो. तर अशा प्रकारचे नऊ चेक हे असे एकूण नऊ प्रकारचे चेक आपल्या व्यवहारामध्ये उपयोगात आणले जातात. आपल्याला फक्त एक दोन चेकचेच माहिती असते. तर ह्या नऊ चेक देण्याची माहिती अशी आहे की ही माहिती इन्फॉर्मेशन आपल्याला असायला हवी. आपण नॉर्मली ह्या बाकीचे चेकचा उपयोग हा करत नाही. नॉर्मली एक दोन व्यवहार आपण एक दोन व्यवहाराचाच आपण एक दोन चेकचाच आपण उपयोग हा करतो, पण ह्या गोष्टीची माहिती आपल्याला असणं गरजेचं आहे. तर असे नऊ प्रकारचे चेक आपल्या कस्टमरला बँक हे प्रोव्हाइड करते. तर हे डिफ म्हणजे सांगण्याचा या व्हिडिओमध्ये प्रयत्न केलेला आहे. तर चला, ह्या व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि वाटल्यास तर हा व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.